मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मी गजानन खंदारे, कार्यकारी संस्थापक, मराठा लग्न अक्षदा. गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलांच्या लग्नांमध्ये अनेक अडथळे येत आहेत. किंबहुना असं म्हणायला हरकत नसावी की गरिबांची, मध्यमवर्गीय कुटुंबातील शेतकऱ्यांची आणि ज्या मुलांना वडील नाहीयेत अशा मुलांची लग्न जुळत नाहीत आणि मग ह्या अडचणी दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. मग अशा स्थितीमध्ये शोध सुरू होतो. कमी शिकलेल्या मुली, गरीब घरच्या मुली, अनाथ आश्रमातील मुली, दलाल, विवाह संस्था या सगळ्या गोष्टींचा शोध सुरू होते. याच्यातून मग काहीची लग्न जुळतात, काहींच्या फसवणुकी होतात. गरीब घरच्या मुली नेमक्या कशा असतात, कुठे असतात, कशा मिळतील, अनाथ आश्रमातील मुली सोबत लग्न करायची नेमकी पद्धत काय, किंवा अनाथ आश्रमातील मुलींसोबत लग्न करायची गरजच आत्ताच का निर्माण झाली, याच्या आधी अनाथ आश्रमातील मुलींकडे पाहण्याचा समाजाचा जो दृष्टिकोन होतो तो एकाएकी कसा काय बदलला, इत्यादी गोष्टींची चर्चा आपण यातून करत असतो. लग्न जुळवणीसाठी नेमकी कुठल्या अंगाने मदत होईल आणि लग्न कशी जुळतील, फसवणुकीपासून सावध कसं राहता येईल, या गोष्टींवर चर्चा आपण अनेक व्हिडिओतून करत असतो. त्यापूर्वी मराठा लग्न अक्षदाच्या भूमिका, हेतू, उद्देशाविषयी सांगणं गरजेचं असतं. मी गजानन खंदारे, माझा रिसोड तालुका, जिल्हा वाशिम, विदर्भातून बोलतोय. आम्ही बरेच जण आम्हाला फोन करतात आणि या फोन कॉलचा अनेकदा त्रास होतो. मराठा लग्न अक्षदा हा गेल्या पाच वर्षापासून एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. प्लॅटफॉर्म हा शब्द आम्ही जाणीवपूर्वक या ठिकाणी वापरतो आहोत. मराठा लग्न अक्षदा कुणाचीही लग्न जुळवतो किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी कुणालाही पैशाची मागणी करत नाही. मग आता या उपरही तुम्हाला काय ज्या नकारात्मक कॉमेंट्स करायच्या असतील त्या खुशाल आपण करू शकता, तुमचे हात कोणी बांधलेले नाही. कमी शिकलेले किंवा साधं जीवन जगणारे तरुण किंवा जी मुलं आहेत तर ते या मुलींसाठी एक प्रकारे अपात्र ठरत आहेत. अनाथ आश्रमातील मुलींसोबत लग्न करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. समाज अशा जोडप्यांकडे किंवा अशा कुटुंबांकडे कुठल्या दृष्टीनं पाहतो? मुलगा चांगला आहे परंतु त्याची परिस्थिती जेमतेम आहे, गरिबीची आहे, म्हणून तो विवाहासाठी अयोग्य ठरवला जातोय आणि मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. त्यांना घर, दार, बंगला, नोकरी, शेती या सगळ्या गोष्टी पाहिजेत. ही गोष्ट एक सामाजिक दृष्ट्या प्रतिष्ठेची बाब समजली जाते आणि ह्या सगळ्या गोष्टींचा उहापोह करत असताना नेमकी गेल्या चार सहा वर्षामध्ये म्हणा किंवा आठ दहा वर्षामध्ये म्हणा, ही एक सामाजिक गरज किंवा एक समाजाचं एक गंभीर वास्तव म्हणून पुढे आलेलं आहे आणि मुलांची लग्न जुळत नाहीत ही एक गंभीर परिस्थिती सर्वच समाजामध्ये निर्माण झालेली आहे. आणि मग त्या दृष्टीनं या गोष्टींचा गैरफायदा घेणारेही अनेक तत्व असतात आणि मग हे तुम्हाला आम्हाला सातत्यानं फसवत असतात, फसवणुकीचे नवीन नवीन फंडे शोधत असतात. तर मग अशा मुली आपल्याला कुठे मिळतात? तर सुरुवातीला आपण गरीब घरच्या मुलींविषयीची माहिती घेऊया की बऱ्याचदा आम्हाला फोन येतात, त्याची रेकॉर्डिंग व्हायरल करणं सामाजिक सभ्यतेच्या हिशोबानं योग्य होणार नाही. मात्र गेल्या पाच दहा वर्षामध्ये किंवा दहा वीस वर्षांमध्ये आपण जे काही स्वतःला सुशिक्षित म्हणत असताना किंवा समाजातील समाज सुधारक स्वतःला समजून घेत असताना आपण अनेक चुकीच्या गोष्टींचे पायंडे समाजामध्ये रुजवलेले आहेत. तीन चार वर्षापूर्वी सोलापूर येथे घोड्यावर बसून फेटे बांधून नवऱ्या मुलांनी मोर्चा काढला आणि सरकारचं याच्याकडे लक्ष वेधलं. गडचिरोलीमध्ये, चंद्रपूरमध्ये किंवा औरंगाबादमध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनं दिली, मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिली गेली की मुलांची लग्न जुळत नाहीत, सामूहिक विवाह सोहळा योजना जशा सरकारने आणल्या होत्या तशा काहीतरी विवाह जुळवण्यासाठी काही योजना सरकारने आणल्या पाहिजे, सरकारने स्वतःचं उत्तरदायित्व समजून घेतलं पाहिजे आणि त्या दृष्टीने समाजातील गोरगरिबांची, मध्यमवर्गाची, शेतकऱ्यांची लग्न जुळतील यासाठी सरकारनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. मात्र सरकार तसं काही करत नाही. फक्त तुम्हाला आम्हाला कुठल्या तरी आश्वासनावर झुलवत ठेवतं आणि तुमचं आमचं शोषण करण्यासाठी फक्त सरकार बांधील असतं, तत्पर असतं, तो वेगळा विषय आहे. मात्र सरकार जर मनात आणलं तर बऱ्याच गोष्टी तुमच्या आमच्यासाठी करू शकतो, मात्र सरकारला ह्या गोष्टी करायच्या नाही. महिन्याभरापूर्वी सरकारनं पळून जाणाऱ्या जोडप्यांसाठी एक सेफ हाऊस नावाची योजना आणलेली आहे की या सेफ हाऊस योजनेअंतर्गत जी मुलं मुलं पळून जातील तर त्यांच्या जीवाला धोका असतो, धोका ऑनर किलिंग सारख्या घटना घडू नयेत म्हणून प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी गृह विभागाने तसे आदेश काढलेले आहेत की सेफ हाऊस बांधलं जाणार आणि त्या ठिकाणी सशस्त्र असा चोवीस तास पोलिसांचा पहारा ठेवला जाणार आणि मग तो पहारा एक वर्षभरापर्यंत, एका महिन्यापासून ते एक वर्षभरापर्यंत त्या जोडप्याचं संरक्षण करणार. एका वर्षाच्या नंतर ज्यावेळेस ते जोडपं त्या सेफ हाऊसच्या बाहेर निघल तर त्यावेळेस तो जोडपं सुरक्षित राहील का याची हमी कुठलीही सरकार देत नाही. ही योजना कामाची आहे नाही आहे हे नंतर ज्याचं त्यानं ठरवलं पाहिजे. मात्र त्याऐवजी सरकार असं करू शकतं की गेल्या अनेक वर्षांपासून आपण जाती अंताची लढाई लढू शकलो नाही किंवा संपवू शकलो नाही. मग अशा स्थितीमध्ये सरकार जर कोणी आंतरधर्मीय आंतरजातीय लग्न करत असेल तर सरकारनं त्याच्या नावानं हे या रिकाम्या सेफ हाऊस योजनेवर खर्च करत त्याच्या त्या जोडप्याच्या नावानं जर वीस लाख रुपये फिक्स टाकले आणि त्या व्याजावर जर त्यांचा निर्वाह केला किंवा तुमची मुलं बाळ झाल्याच्या नंतर हे वीस लाख रुपये तुम्हाला काढता येतील आणि मग नंतर उद्योगधंद्यासाठी, व्यवसायासाठी वापरता येतील. तर बरेच आंतरजातीय आंतरधर्मीय विवाहासाठी सामान्य माणसातील लोक प्रवृत्त होतील, मात्र सरकारला ते करायचं नाही. असो, जसं शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजना आणतं, मात्र शेतकऱ्यांना पंधरा हजाराच्या वर पीक कर्ज द्यायचं नाही, त्याचं शोषण चालू ठेवायचं, अशी ही परिस्थिती आहे. दुसरीकडे अनाथ आश्रमातील मुलींच्या बाबतीत मागणी वाढत असते आणि मग या अनाथ आश्रमातील मुली खरंच मिळतात का, अनाथ आश्रमांची संख्या आहे का, याचा शोध आपण कधीच घेत नाही. आणि मग फेसबुक, व्हॉट्सअप, सोशल मीडियावर जाहिराती सुरू होतात की एकवीस ते चाळीस वयोगटातील अनाथ मुलींचे लग्न करायचे आहे, अनाथ आश्रमाला वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे, त्याची जर भेट द्यायची असेल, लग्न करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला गेट पास काढावे लागेल आणि पाच सात सहा हजारांना मग तुम्हाला फसवलं जातं. अशी ही दुसरीकडे परिस्थिती आहे. दुसरीकडे आम्हाला जे फोन येतात की गरीब घरच्या मुली असतील तर त्याचे बायोडाटे पाठवा, कमी शिकलेल्या मुलींचे बायोडाटे पाठवा. मी आता पाच पन्नास शंभर दोनशे पाचशे हजार बायोडाटे एखाद्याला टाकले गरीब घरच्या मुलींचे, तर त्या गरीब घरच्या मुली तिथं लग्न करायला तयार होतील का, हा विचार आपण कधी करतो का? हा विचार आपण कधीच करत नाही की आपण समाजातील सर्वात गरीब माणूस आहोत. आमच्या गावातील मी समजा सगळ्यात गरीब कुटुंबातला आहे आणि माझ्या कुटुंबातील मुलगी मी अशी अनोळखी ठिकाणी कुठेही देईल का, हा विचारच आपण करत नाही. मग याचा गैरफायदा कसा घेतला जातो? मग माझ्यासारखा दलाल काय करतो की एखादी वाड्या वस्तीवरती खरेच गरीब घरची मुलगी असेल तर तिचा शोध घेतो, तिच्या आईवडिलांना कबूल करतो की मी तुम्हाला दोन चार लाख रुपये मी मिळवून देतो. मग एखादा काकुलतीला येणारा जो काही स्थळ असतं तर मग त्याला म्हणतो हो ठीक आहे, तुला दोन लाख रुपये मला माझी दलाली द्यावी लागेल, तर पुरीच्या आईवडिलाला चार लाख रुपये द्यावे लागतील. आणि मग यातून काय होतं की त्या चार लाख रुपयाच्या आशेने ती मुलगी लग्नासाठी तयार होईल, पण ते लग्न टिकतं का? मग त्यांचे स्वभाव कसे असतात, यांचे स्वभाव कसे असतात, किंवा बरेच असे रॅकेट आहेत की ती मुलगी लग्न झालं की त्याच रात्री त्या नवरदेवाला गुंगीचं औषध देऊन किंवा दागिन्यासह पैशासह पळून जाते, अशा घटना दररोज पेपरला येत आहेत. मग तरीही आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि फसतो आहोत. मित्रांनो, लग्न ही ओळखीत, नात्यागोत्यात, आपल्या परिसरात, आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातच जुळत असतात. अशी अनोळखी ठिकाणी विवाह संस्थेच्या माध्यमातून लग्न जुळत नसतात. ह्या गोष्टी आम्ही सातत्यानं सांगतो, मात्र ह्या गोष्टी कोणाला पटत नाही, कारण सत्य आपण स्वीकारत नाही आणि मग या फसव्या भुलव्या गोष्टींकडे आपण आकर्षित होतो. जसं कुणी कुणाला थार भेटते, कुणाला गाडी भेटते आणि क्रिकेटर्स तुमच्या त्या ऑनलाईन गेमच्या जाहिराती करतात आणि त्याच्या भरोश्यावर अनेक कुटुंब गावखेड्यामध्ये उद्ध्वस्त होत आहेत. या गोष्टींचा आपण कधी गांभीर्याने विचार करत नाही. समाज तुमच्या आमच्यासाठी काय करू शकतो असा जर विचार केला तर समाज आज प्रत्येक गावामध्ये जा, अ, नाम संकीर्तन सप्त्यामध्ये गुंतलेला आहे. त्याच्यासाठी वर्गणी जमा केली जाते. सात आठ दहा पंधरा लाख रुपये प्रत्येक गावातून त्या सप्त्यासाठी खर्च केले जातात. त्याच्यासाठी आमची काहीच हरकत नाही किंवा आमचं पोट दुखायचं काही कारण नाही, कारण ते एक चांगला धार्मिक सत्संगाचा कार्यक्रम असतो, चांगली गोष्ट आहे. त्याच्यातून समाजाला एक चांगलं नैतिक अ, आणि धार्मिक शिकवण त्याच्यातून मिळते. हा एक भाग झाला. मात्र खरंच समाज या माध्यमातून सुधारतोय का, आजचा विचार आपण कधीच करत नाही. मग त्याच्याऐवजी जर एखादा दिवस आपला कार्यक्रम जेवणा खावणाचा बंद ठेवला, कीर्तनही बंद ठेवलं आणि त्या दिवशी जर वधूवर परिचय मेळावा आयोजित केला, अ, अ, विधवा मुली ज्या असतील किंवा समाजातील ज्या काही उपेक्षित दुर्लक्षित घटक असतील तर अशा घटकांना पुन्हा पुनर्विवाह करण्यासाठी, लग्न करण्यासाठी जर आपण प्रवृत्त केलं तर ती एक पुण्याचं काम होईल, चांगलं काम होईल. त्या लग्नासाठी जर कोणी एखाद्या विधवा मुलीसाठी जर एखादा कुटुंबातला एखाद्या गावामध्ये एखादी विधवा मुलगी असेल आणि त्याच गावातला मुलगा जर समजा ते सोयरी संबंधी येत असतील किंवा आंतरधर्मीय आंतरजातीय जरी असतील आणि ते लग्नासाठी जर पुढाकार घेत असतील तर समाजानं वर्गणी करून हजार हजार दोन दोन हजार रुपये त्या कुटुंबासाठी त्या जोडप्यासाठी पैसे द्यायला काय हरकत आहे. मात्र समाजाला हे करायचं नाही. समाज एकाएकी बदलत नसतो. समाजाला जर बदलायचं असेल तर एक छोटीशी गोष्ट आहे की आज प्रत्येक ठिकाणी लग्नात गेल्याच्या नंतर तुमचा आमचा लग्नाच्या ठिकाणी अपमान केला जातो. तुम्ही आम्ही तिथं आहेर नेतो, आंधण देतो आणि तिथं राजकारणी लोकांचे सत्कार केले जातात. कशासाठी करायचे हे सत्कार? त्याच्याऐवजी एखाद्या लग्नामध्ये मध्यस्थाचा सत्कार करा लग्न जुळवण्याचा. त्याला भरपूर कपडे घ्या, दहा अकरा हजाराचा ड्रेस घ्या, त्याला एखादी सोन्याची अंगठी भेट द्या. आपोआप बाकीचे मध्यस्थ त्या लग्नासाठी लग्न जुळवण्यासाठी तयार होतील आणि या विवाह संस्थेची फसवणूक थांबेल. हा व्हिडिओ जर पूर्ण तुम्ही पाहिला असेल, आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नसेल आवडला तर खाली तुम्हाला काय जी नकारात्मक कॉमेंट्स करायची ती करा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मात्र तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.